नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील भिगवणमध्ये महिला फसवणुकीचं एक प्रकरण समोर आलंय. फेसबुकवर मैत्री करून स्वतःला पोलीस अधिकारी असल्याचं सांगत महिलांना विश्वासात घेऊन फसवणूक करणाऱ्या एका आरोपीला भिगवण पोलिसांनी अटक केली आहे. गणेश कारंडे असे या आरोपीचं नाव असून त्याने सोशल मीडियावर बनावट प्रोफाईल तयार करून महिलांशी ओळखी केल्या, शरीर संबंध ठेवले आणि पैसे व दागिने घेऊन फरार होत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पाहूयात नेमकं प्रकरण काय. भिगवण पोलिसांच्या माहितीनुसार सोलापूर जिल्ह्यातील श्रीपूर येथील गणेश शिवाजी कारंडे या युवकाने फेसबुक आणि इंस्टाग्रामवर संग्राम पाटील आणि पृथ्वीराज पाटील अशी बनावट प्रोफाईल तयार केली. सोशल मीडियावर महिलांशी ओळख करून तो स्वतःला पोलीस अधिकारी असल्याचं भासवत असे. विशेष मदतीचं आश्वासन, भावनिक जाळे आणि नंतर शारीरिक संबंध, दागिन्यांचा आणि पैशांचा डल्ला अशी त्याची पद्धत होती. एका पीडित महिलेला ब्युटी पार्लरसाठी 6 लाखांचं लोन मिळवून देतो असं आमिष दाखवून तिला अकलूज जवळील मदानवाडी येथील लॉजमध्ये नेण्यात आले. तिथे तिच्या अंगावरील तीळ व खुणा बँकेच्या कागदांसाठी लागतात असं सांगत दमदाटी करून तिच्यावर जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवण्यात आले आणि तिच्याकडील मंगळसूत्र, कानातील टॉप्स, मोबाईल आणि रोख पैसे असा 73,000चा मुद्देमाल पळवला. या प्रकरणात तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. गुप्त बातमीदाराच्या मदतीने अकलूज परिसरातून आरोपीला जेरबंद करण्यात आलंय. विशेष म्हणजे या आरोपीवर अकलूज, मंगळवेढा, पंढरपूर आणि लोणंद पोलीस ठाण्यात या आधीही अशाच गुन्ह्यांची नोंद आहे. या कारवाईचे नेतृत्व सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद महांगडे यांनी केले असून भिगवण पोलीस पथकाने 3 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे.